ला कशा आहात सगळे? चला तर मम्मीची चालले लोणच्याची पॅकिंग.
काय म्हणते?
काही नाही, नाही तर लोणचं पॅक करायचं आहे, ऑर्डर आहे.
लोणचं पॅक करायचंय, काय सांगू तुम्हाला.
हम्म.
संध्याकाळी ते म्हणले येतो घेऊन जातो. आता पॅकिंग चालू आहे, करून ठेवायचं आता 50 एक भरण्या का व्हायना.
हम्म. हम्म. हो, करायचं सगळंच.
वर आहे की अजून 100 एक किलो आहे.
हम्म.
एक माळ
संध्याकाळी पप्पा भरण्या घेऊन आलं तर पहिले तुम्ही व्हिडिओमध्ये.
पप्पांनी भरण्या रात्रीच आणल्यात. रात्री पप्पा म्हणलं भरूया, परत म्हणलं राहू दे सकाळ भरूया. सकाळ परत फोन आला की परत कामावरती, मग काय आता आहे का नाही.
हम्म.
आता भरून टाकते. हे पण असं सुकच लोणचं आहे बरं का आपलं, छान मस्त आटरून आले आता लोणचं. बघू शकता तुम्ही इकडं आणखी जवळ का असं मस्त आटरून आले लोणचं.
हम्म. हम्म. छान आहे.
तेल ह्यात तेल टाकायचं या, एक 60-60 ग्रॅम आम्ही तेल टाकतो.
हम्म. हम्म.
काय काय जण म्हणतात ना तुम्ही लोणचं देता मग तेल पण आम्हाला टाकावं लागतं सगळं बनवूनच असं, मग ते त्याच्यासाठी भरणे आपण उपलब्ध केल्या तर त्याच्यासाठी मग हे
हम्म. हम्म. चाललंय तर.
लोणचं
हम्म. काय म्हणते मग?
चाललंय पॅकिंग. मग आता महिनाभर झालं लोणच्याचे काही व्हिडिओ टाकले नव्हते, सगळे दिवाळीत ह्याच्यात व्यस्त होते, गावाला ह्याला जाणं येणं.
हम्म.
तर मग आता हे 955 ग्रॅम हे केले आहे.
एक मिनिट. हं. काय म्हणते?
आता हे 955 ग्रॅम भरले, तर आता ह्याच्यावरती एक 50-55 ग्रॅम तेल टाकायचं ह्या भरणीत.
हं. आणि ह्याच्यात हं.
आता ते तेलाचं कसं आहे, तेल गरम करायचं, थंड व्हायचं, मग ह्या भरणीत टाकायचं. ज्यावेळी आपल्याला भरणी पॅक करायची त्यावेळी त्यात तेल टाकायचं.
हं. हो.
तर लोणचं दिसताना कसं दिसतंय बघा, हो का?
हं.
असं भरणी होती लोणच्याची.
हो.
आपल्याला ते बनवायचं आहे, पण ज्यावेळी आपली कंपनी होईल त्यावेळीच आपल्याला त्याच्यावरती ते बॅनर वगैरे काय म्हणतात स्टिकर हे वगैरे बनवायच्यात इथं.
स्टिकर्स. हो.
चला तर काय म्हणते मग, मला लागते का नाही पॅकिंग वगैरे करू? चिवा कुठं गेली ग बाय तू आज, काय करू लागा ना?
हो.
बॉक्स बनवायचे आपले.
हं. चिवला लागली झोप.
झोप लागली वे? बर झोप थोड्या वेळ.
उन्हाचं झोप लागली.
अर्धा किलोच्या 50 आणि 1 किलोच्या 50 अशा 100 भरण्या भरते.
हं. हो. भर, जास्त भर, परत ऑर्डर आली की डायरेक्ट बॉक्समध्ये पॅक करायची.
400 वास.
काय म्हणते मग?
काय नाही, कोणाला जर पाहिजे असेल तर 100च किलो राहिले आणि ह्याच्यानंतर आपण लोणचं बनवणार आहे. पण लोणचं आपण जानेवारी एंडिंगला लोणचं बनवणार आहे, तोपर्यंत नाही. तोपर्यंत मग आपले सांडगे वगैरे बनवायचं आमचं नियोजन चालू आहे.
हं.
आपले मस्तपैकी मटकीच्या डाळीचे किंवा मिक्स डाळीचे सांडगे बनवायच्यात आपल्याला.
आता लोणचं संपतंय आपलं, 100 एक किलोच राहिले. तर काय म्हणतात, एवढ्या 15 दिवसात तेवढं लोणचं जाईल.
हं.
काय तसं करते, लोणचं जाईल.
काही नाही.
मग काय करायचं दुसरं काहीतरी आपलं, गप कशाला बसायचं, काय नाही काय आपलं चालू ठेवायचं.
हो.
काय म्हणतात ना, संसाराला थोडासा हातभार ऐका नाही.
कुरडई वगैरे करायचं काहीतरी. हं.
ते एवढं वन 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 काम करतात म्हणलं आपण घरी बसून काय काय ना केलं पाहिजे ना.
हं. हो, बरोबर आहे.
हा, आणि हा निर्णय मी मागच्या 3 वर्षातच घेतला होता.
हं.
गेल्या वर्षी मी सुरुवात केली, ज्यावेळी आम्हाला राहायला घर नव्हतं, कोपाट होतं.
हं.
केला बाबा आपल्याला चांगलं आणि मस्त आपल्या लेकरांना राहायसाठी ही करायची
हं. हं.
राहिले. आणि मग आपलं लाडू वगैरे घ्यायला लागला, तिथून परत मी कुरडई
हं. हं.
आणि मी जवळजवळ 6 ते 7 महिन्यात नंतर मी त्यांचे काय ह्यांचे काय, म्हणजे त्यांचे काय आणि माझे काय असे मिळून घराची फरशी भागवली. बरंच काम, म्हणजे जिना नव्हता, फरशी नव्हती, काहीच नव्हतं. मग तिथून जवळजवळ 14 लाखाच्या आसपास ह्या फार्म हाऊसला बघितलं. आम्ही सगळं काम घरी केले, फक्त गौंडी मिस्त्री, फरशीवाले मिस्त्री एवढेच असे. त्यांचं पण एक 100 150 100-150 किलो करायचे 2 वर्ष.
हं.
पण गेल्या वर्षी त्यांनी जरा जास्तच हे केलं, म्हणलं चला आपण बनवूया, तर बनवलं आणि खूप छान असा प्रतिसाद मिळाला.
हं. जास्त बनवलं.
आणि सगळं
हं. काय म्हणते?
मध्येच फोन आला होता, आता कुठं होती मी माझ्या गेलं लक्षातून. तर असं करीत करीत गेल्या वर्षी पण आम्ही म्हणजे ह्या वर्षी आम्ही उन्हाळ्यात भरपूर लोणचं विकलं आणि परतनी पण कमी पडलं, त्याच्यामुळं आम्ही दुसरीकडून आंबे मागून परत 500 किलो लोणचं केलं.
हं.
ते 500 किलोतलं आता 100 किलो लोणचं आपलं बाकी आहे आणि ते पण आपलं 15 दिवसात लोणचं जाईल. मग आपल्याला आहे प्रतिसाद, आता 50,000 सबस्क्राईब झालेत आणि सगळे देवासारखी माणसं इथं, सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याच्यामुळं शक्य झालं.
हं.
म्हणजे घरदार हे माझं उभं राहिलं आणि काम करत राहिल्या म्हणतात ना, काम करत राहिल्यावर सगळं काही मिळतं, आपली सगळी स्वप्न ही पूर्ण होतात.
हं.
तसंच माझं पण चालू आहे. मग आता इतका छान तुमचा प्रतिसाद आहे, तर मग आता लोणचं संपल्यानंतर काय नाही काय करायचं आपलं 2 महिने, तिथून पुढं मग परत नाही आपला लोणच्याचा सीझन चालूच आहे. मग जानेवारीपासून आपण परत लोणचं बनवणार आहे.
हं.
हं.
तर तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, आंबे आंबे मिळतात आपल्याला तिकडे जानेवारी महिन्यापासून. तर असू द्या, चाललंय माझं पॅकिंग चालू आहे.
मिळतात. हं.
फोन गरम होतो, फोन लगेच जास्त काय बोलायला गेलं की फोनला पण कसं तरी होतं, फोन पण अडकायला चालू होतो, त्याच्यामुळं बाय.
हो.
आणि कोणाला ऑर्डर टाकायची असेल असं आपलं लोणचं गावरान कोणाला पाहिजे असेल घरपोच, पुणे मुंबई असेल तर चौथ्या दिवशी तुम्हाला पार्सल मिळून जातं.
हं.
आता हे सॉरी बरं का, माझं एवढं लेट झालं, एवढे 20-22 किलोची ऑर्डर झाली, लेट झाली दिवाळीमुळे, कुरिअर ही बंद होती त्याच्यामुळं. पण इथून पुढे आता तुमचं पुणे मुंबई असेल तर तिसऱ्या दिवशीच मिळतं, पण मी 4 दिवस सांगते, चौथ्या दिवशी कुरिअर तुमचं मिळून जातं. आणि खेडेगाव असेल तरी एक 6 ते 7 दिवसात तुमचं कुरिअर मिळून जातं.
हं.
खेडेगावात आम्ही पोस्ट ऑफिसने टाकतो, पण तुम्हाला घरपोच येतं ते. तर कुरिअरची ह्याची छान अशी माहिती वगैरे मिळाली. बारामतीत तिरुपती कुरिअर आहे, त्यात आपण प्रोफेशनल कुरिअरने सिटीची सगळी आहेत ती पार्सल आपण तिथं टाकतो आणि खेडेगावाची सगळी तिकडे टाकतो.
हं.
असू दे, तर लय माहिती दिली.
हं.
ऑर्डरसाठी नंबर आहे 7020777613.
हं.
आणि कोणाला असं वाटत असेल बाबा करावं काहीतरी, तुम्ही घरातून छोटासा का होईना, अशा महिला असतील तर त्यांनी छोटासा का होईना बिझनेस आपला चालू करा, की आपले बाबा 4 पैसे स्वतःचे स्वतःला खर्चापुरते तरी आले पाहिजेत असं, किंवा आपल्याच घराला लेकरा बाळांना खर्चायला येतील असं आहे ना.
हं. हं, हं. हो. हं.
असू देत तर बाय, लय बोलली, बाय बाय सगळ्यांना. नमस्कार. आता संध्याकाळ झाली, पर अंधार पडला बाहेर. पॅकिंग वगैरे माझं सगळं पूर्ण झालं. आपले 100 भरण्या पॅकिंगच्या भरून ठेवल्या, ऑर्डरीच्या वेगळ्या भरून ठेवल्या. आणि हो का मस्तपैकी आपला जिना सजवला लोणच्याने म्हणायचं <laughs> आहे ना. लांबून असं वेगळं दिसतंय लोणचं आणि हे असं वेगळं दिसतंय जरा. हे असं भरले. आता ज्यावेळी जायचंय त्यावेळी आपलं ताजं ताजं तेल वगैरे टाकायचं आणि पॅकिंग करायची है ना चिवा.
मीच लावल्यात त्या कसं कसं?
चिवा, अनुष्का मला भरपूर मदत करू लागतात पोरी होय. आणि आता आमच्या चिवला वडापाव खायचं आठवण आली आहे,
वडकम.
वडापाव खायचा.
तर तिने पप्पांना फोन करून सांगितलं वडापाव घेऊन या पप्पा, है ना.
वडकम.
आमचं आताशी काम आवरले. हा फरशी बिरशी पुसून घेतली बरं का हो का चकाचक. लोणचं पॅकिंग करायचं म्हणल्यावर <laughs> इतकंही होतं ना, इतकं तेलकट होतं की फरशी थोडासा निरमा वगैरे टाकून पुसून घ्यावा लागते छान अशी, है ना अनुष्का.
चेक करायला तुम्ही. चिवे, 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 चिवे.
अनुष्का आता फ्रेश झाली, मला तर अजून हातपाय धुवायचे, चहा वगैरे बनवायचा या किचनवर.
नाही गोम.
मग अशी हे केलेलं तसंच आहे सगळं, इथलं आवरायचं आहे सगळं.
चल यो.
चला तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा.
थांब मला हे.
बाय बाय, तशी का करती.
उभा राहा.
आणि कोणाला पाहिजे असेल तुम्हाला लोणचं कोणाला तर ऑर्डर टाकू शकता. एवढ्या भरण्या दिसतात ना, एवढ्या शिल्लक आहेत बरं का.
काय वजायची
तर ज्याला कोणाला पाहिजे अर्धा किलो 1 किलो पासून दिलं जातं.
एवढे शिल्लक आहे.
हा एवढंच लोणचं शिल्लक आहे आपल्याकडे. पटापटा ऑर्डरी टाका आणि आपली ऑर्डर बुक करा.
गळती चिवी खाली.
पुढचं नियोजन तर लय जबरदस्त आहे. तुम्हाला डायरेक्ट माठच येणार आहे कुरिअरने.
गळली गळली.
अगं तुम्हाला कालच पप्पा सांगितले व्हिडिओ चालू असताना कालवा करत जाऊ नको म्हणून. तर ऑर्डरसाठी नंबर काय आहे बाळा?
सॉरी. 7020 triple
मराठीत सांग की, मराठीत.
70 20 77 76 13.
70 20
हां
70 20 77 76 13.
हां, ऑर्डरसाठी नंबर आहे. आणि एकदा नक्की आमच्या चिवून
मी माझ्या पप्पाचं सांगते मग.
नको सांगू. <laughs> चला तर bye, good night, sweet dream, take care,
Bye, good night, sweet dream, take care, bye bye.
bye.